शाळकरी मुलाच्या अपघाती मृत्यूनंतर नगरपरिषदेचा धडक कारवाईचा निर्णय. पलूसमध्ये अतिक्रमण हटवा मोहिमेला सुरुवात. मंगळवार सकाळी पलूस आमनापूर रोडवर लक्ष्मी बाजार परिसरात घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर पलूस शहरातील रस्त्यावरील अतिक्रमणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. इयत्ता पाचवीत शिकणारा 12 वर्षीय शाळकरी मुलगा अर्णव अमित पवार याचा डंपरच्या टायरखाली सापडून अपघाती मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. या पार्श्वभूमीवर पलूस नगर परिषदेच्या सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी आज सकाळीच तातडीने अतिक्रमण हटवा मोहिमेला सुरुवात केली. नगर परिषदेच्या वतीने JCB व ब्रेकरसारख्या सुसज्ज यंत्रसामग्रीसह रस्त्यावरील मातीचे ढिगारे, रस्त्यालगत अडथळा ठरणारे गटारीवरील कॉन्क्रीटची कठडे ब्रेकरने फोडून रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घेण्यात आले. या कारवाई दरम्यान काही व्यापारी व नागरिकांनी स्वतःहून रस्त्यावरील अतिक्रमणे काढून घेतली. शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी आणि भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी ही मोहीम सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे नगरपरिषदेकडून सांगण्यात आले. या अतिक्रमण हटवा मोहिमेत नगराध्यक्ष सौ संजीवनी पुदाले, उपनगराध्यक्ष रोहित दळवी, विरोधी पक्षनेते दिगंबर पाटील, नगरसेवक धीरज घोरपडे, अनिल कांबळे, अमृत माळी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुहास पुदाले, भरतभैया इनामदार, माजी नगरसेवक कपिल गायकवाड, जगदीश पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय यशुगडे, सागर सुतार, नितीन खरकांडे, अमोल मदने तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक धनाजी कुंभार यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना सर्व पक्षीय नगरसेवकांनी स्पष्ट केले की पलूस शहरातील मुख्य बाजारपेठ, भारती विद्यापीठ रोड, आंधळी रोड तसेच रस्त्यालगत असणारी सर्व अतिक्रमणे हटवून रस्ते कायमस्वरूपी वाहतुकीस मोकळे करण्यात येणार आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असा ठाम निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. शाळकरी मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने हादरलेल्या पलूस शहरात नगर परिषदेच्या या संयुक्त कारवाईकडे नागरिक आशेने पाहत असून ही मोहीम केवळ तात्पुरती न राहता कायमस्वरूपी उपाययोजनांपर्यंत पोचावी अशी मागणी होत आहे.